नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या तासिकेला विभाजक म्हणजे काय हे पाहिलं होतं. आपण धडा आठवा विभाज्य आणि विभाजक पाहत आहोत. आज आपण विभाज्य म्हणजे काय हे पाहणार आहोत. बघा, एक उदाहरण देते तुम्हाला. 7 35 भागिले 7. आता हे आपण उदाहरणाच्या स्वरूपात मांडून घेऊया. 35 भागिले 7, 7ने भाग दिला म्हणजे 7च्या पाढ्यात 35 किती क्रमांकावर येतात? तर 7 5 35, हो की नाही? आणि बाकी उरते 0. मग या पाढ्यामध्ये किंवा या उदाहरणामध्ये जे उत्तर येतं, जे रेषेच्या वर लिहितो त्याला आपण भागाकार म्हणतो. जे रेषेच्या खाली जो 35 आहे घराच्या आतमध्ये लिहिलेला त्याला आपण भाज्य म्हणतो. त्याच्यानंतर 7 हा काय आहे? भाजक आहे. आणि जे 0 खाली उरलेले आहे त्याला आपण बाकी असे म्हणतो. मग 35 ही संख्या 7ने विभाज्य आहे म्हणजे काय? तर 7च्या पाढ्यामध्ये 35 आहेत. मग 35 हे काय झाले? विभाज्य. आणि 7 हे काय झाले? विभाजक. कळलं? आता बघा, पुढचं उदाहरण घेऊया आपण. 21 भागिले 5. आता 5च्या पाढ्यामध्ये 21 आहे का? नाही. बघा, 5चा पाढा जर आपण म्हटला 4 पर्यंत तर 20 येतात. 5 चौक 20, 4 हा झाला भागाकार. 21 मधून 20 गेले, बाकी उरली 1. म्हणजे 5च्या पाढ्यामध्ये 21 नाही, 20 आहेत पण 21 नाहीत, बाकी 1 उरते. ज्या संख्येमध्ये बाकी उरते ती संख्या विभाज्य असते का? नाही. म्हणजेच 5च्या पाढ्यामध्ये 21 नाही तर याचं उत्तर कसं लिहिणार आपण? 21 ही संख्या 5ने विभाज्य नाही. आता पुढे बघूया. माझ्याकडे 48 चॉकलेट आहेत आणि मला ते 6 मुलांना वाटायचे आहेत, तर मी ते कसे वाटेल? किंवा प्रत्येक मुलाला 6 द्यायचे आहेत तर किती मुलांना ते चॉकलेट पुरतील? बघा, 6चा पाढा आपण जर म्हटला, भागाकाराच्या स्वरूपात लिहायचं म्हटलं तर 6 एके 6, 6 दुने 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 6 36, 6 सकून 42, 6 अठे 48. 6च्या पाढ्यात 8व्या क्रमांकावर 48 आहेत. म्हणजेच काय, तर पूर्ण भाग जातो. 48 मधून 48 वजा होतात, हो की नाही? म्हणजे 48 ही संख्या 6ने विभाज्य आहे. म्हणजे 48 ही संख्या 6च्या पाढ्यामध्ये आहे.
आता पुढे बघा, मी तुम्हाला इथे 3चा पाढा दिलाय. 3चा पाढ्यामध्ये येणाऱ्या सर्व संख्या 3ने विभाज्य आहेत, म्हणजेच पाढ्यात येणाऱ्या सर्व संख्या ह्या विभाज्य असतात. म्हणजे काय, तर पूर्ण भाग जातो. पुढे 13चा पाढा दिलाय, 13च्या पाढ्यात येणाऱ्या संख्या देखील 13ने विभाज्य आहेत, हो की नाही? मग आता अजून एक उदाहरण सांगते. माझ्याकडे 1 किलोग्रॅम साखर आहे आणि मला ती माझ्याकडे माप पण 200 ग्रॅमचंच आहे. मला त्याचे समान भाग करायचे, मी कसे करेन बरं? बघा, त्याच्यासाठी तुम्हाला हे माहीत पाहिजे, 1 किलोग्रॅम बरोबर किती ग्रॅम? 1000 ग्रॅम बरोबर. 1 किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम. मग माझ्याकडे माप कितीचं आहे? 200चं माप आहे. मग मी करू शकते की नाही 200च्या मापाने त्याचे वेगवेगळे भाग? 200च्या पाड्यात आधी 1000 आहेत का बघूया आपण. 200 गुणिले 5 केलं की आपल्याला उत्तर मिळतं 1000. म्हणजेच 1000 ही संख्या 200च्या पाड्यात 5व्या क्रमांकावर आहे. म्हणून 1000 ही संख्या 200ने विभाज्य आहे. आणि आपल्याला 1 किलोग्रॅम साखरेचे किती भाग करता येतील 200 ग्रॅम मापाने? तर 5 भाग समान करता येतील. समजलं? आता पुढे बघा, माझ्याकडे 1 लिटर दूध आहे आणि मला 300 मिली ने त्याचे भाग करायचे. आता 1 लिटर म्हणजे किती? तर 1000 मिलीलिटर. मग 300च्या पाड्यात 1000 आहेत का? नाही. मग यावरून आपल्याला काय समजते, तर 300 मिलीलिटरनी आपल्याला 1 लिटरचे पूर्ण भाग करता येणार नाही किंवा समान भाग करता येणार नाहीत. म्हणून 1000 हे 300ने विभाज्य नाहीत. आता बघा, पुढे तुम्हाला मी काही उदाहरणं दिलेली आहेत, ती उदाहरणं सोडवून ती विभाज्य आहेत की नाहीत ते लिहायचं. ठीक आहे मुलांना?